कबनूर उरूस नियोजन बैठक संपन्न. कायद्याचं तंतोतंत पालन करून उरूस साजरा करा, अपर तहसीलदार शेरखाने यांचं प्रतिपादन. कबनूर येथील ग्रामदैवत जंदिसो ब्रान्सो यांचा उरूस येत्या चार एप्रिल रोजी सुरू होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक राज्यात जागृत देवस्थान म्हणून जंदिसो ब्रान्सो उरूस समजला जातो. उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. विविध मनोरंजनाचे व कसरतीचे कार्यक्रम घेतले जातात. साहजिकच या कार्यक्रमाला लोकांची फार गर्दी असते. यासाठी पुढची तयारी म्हणून बैठक आयोजित केली. इचलकरंजीचे अपर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी शांतता व सुव्यवस्था राखावी, तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून आचारसंहिता लागली की त्याचं देखील तंतोतंत पालन करावं, तसेच महसूल विभागाकडून लागेल ते सहकार्य करू अशी ग्वाही दिली. सामाजिक व समाजाला प्रबोधन करणारे कार्यक्रम उरुसाच्या निमित्तानं आयोजित करावेत असं प्रतिपादन शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक राजू तहसीलदार यांनी केलं. ते पुढे म्हणाले की धार्मिक कार्यक्रमात कोणतीही अडचण येणार नाही, परंतु सर्व नियोजन हे कायद्याच्या चौकटीत राहूनच करावं लागेल. उरूस आनंदाने साजरा करण्यासाठी पोलीस प्रशासन सहकार्याच्या भूमिकेत असेल. विठ्ठल मंदिर सभागृहात बैठक झाली. सरपंच शोभा पवार यांनी स्वागत केलं. यावेळी मंडल अधिकारी राजू बावणे, कोतवाल शिवाजी चव्हाण, शांतीनाथ पतसंस्थेचे चेअरमन मिलिंद कोले, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील, माजी सरपंच मधुकर मणेरे, उपसरपंच सुधीर लिगाडे, माजी उपसरपंच सुधीर पाटील, समीर जमादार यांनी आपली मतं मांडली. ग्रामपंचायत सदस्य सैफ मुजावर, अर्चना पाटील, रजनी गुरव, सुलोचना कट्टी, सुधाराणी पाटील, रोहिणी स्वामी, निलेश पाटील, जयकुमार काडाप्पा यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. माजी सरपंच उदय गीते यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.